आपलं दूध इथनं येतं बाळा. गेलं मग, गेलं मागं. This is Darsh. सुनाई देती है जिसकी धड़कन, तुम्हारा दिल या. केदार, केदारजी नमस्कार, नमस्कार. बोला केदार. केदार दांगे, गाव मुंबई, मुंबई, मीरा भाईंदर. तुम्ही कुठून बघत आहे माझी लाईव्ह? मला बोला, तुम्ही माझी लाईव्ह कुठून बघत आहात? जेवण झालं का तुमचं? चला या सावकाश. चला या लाईव्हला कोण कोण नवीन आहे? महाराष्ट्र, तुळजापूर, तुळजापूर, okay okay. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचं लाईव्हला आल्याबद्दल. वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आलात तुम्ही. जेवण झालं का तुमचं केदार दादा? नाही, शेतात आहे. हो का, शेतात आहे. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. पाऊस आहे का आमच्याकडे? बघा पाऊस किती चालू आहे. आमच्याकडे पाऊस आहे भरपूर. थोडासा कमी झालाय पण आहे, पाऊस आहे. जेवण झालं का केदार दादा तुमचं? चला या, कोण कोण आहे लाईव्हला? लाईक करा, कमेंट करा. सुनाई देती है जिसकी धड़कन. आज दर्शूला घेऊन निघालेलो आहे. दर्शू, ओपन डे था इसका आज, ओपन डे था, त्याच्यामुळं आम्ही निघालेलो आहे घरी, त्याच्या स्कूलमध्ये आलेलो. सुनाई देती है जिसकी धड़कन, तुम्हारा दिल या हमारा दिल है.
पापे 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 पापे. लाईट कशी चालू झाली?
तुम्ही
हाँ, नहीं, सीधा हाँ, यहाँ से नहीं जा सकते, आगे से सीधा ही लीजिए.
लाईट चालू.
हाँ, काय आणलास?
हे इथे, हे वालं.
ओके, हाँ. हमारी दिल से या दिल की दिल से. राईट.